नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी पाने आहेत ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही लार्ज साईजची किंवा मोठ्या आकाराची पाने आहेत. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी पुन्हा 10 नंबरच्या सुया घेतलेल्या आहेत, म्हणजे 3.25 mmच्या. हा 3 प्लायचा धागा आहे. याच्यासाठी कुठलंही सुयांचं आणि लोकरीचं माप नाहीये. सुईवर 9 टाके घातलेले आहेत. या 9 टाक्यांवर 10 ओळी, एक ओळ पूर्ण सुलट, ही सुलट बाजूची ओळ आहे आणि एक ओळ पूर्ण उलट, याप्रमाणे एकूण 10 ओळी विणायच्या आहेत. तर ही उलट बाजूची ओळ पूर्ण उलट विणायची. तर एकूण 10 ओळी विणायच्या आहेत, त्यातल्या 2 ओळी या झालेल्या आहेत. तर अजून 8 ओळी याप्रमाणे विणून घेऊया. 10 ओळी झालेल्या आहेत. पुढची ओळ पहिला सुलट विणायचा, त्यानंतर या एका टाक्याचे 2 टाके करायचे, एक टाका पुढून विणायचा, त्याच टाक्यातून एक पाठीमागून विणायचा, पुढचे सगळे सुलट. शेवटी पुन्हा शेवटच्या टाक्याच्या आधी हा जो टाका आहे त्याचे पुन्हा एकाचे 2 करायचे, शेवटचा टाका सुलट. उलट बाजूची ओळ पूर्ण उलट विणायची आहे. सुईवर 9 टाके होते, आता 11 टाके झालेले आहेत. आता इथून पुढे प्रत्येक ओळीला टाके वाढणार आहेत. त्यातली ही पहिली ओळ, पहिला टाका जो आहे तो याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, एकाचे 2 करायचे. कृती तीच आहे, एक पुढून विणायचा, एक पाठीमागून विणायचा. शेवटचे 2 टाके उरेपर्यंत मधले सगळे सुलट. शेवटी पुन्हा 2 राहिलेले आहेत, या एका टाक्याचे पुन्हा 2 करायचे, शेवटचा टाका सुलट. ही सुलट बाजूची ओळ झाली. उलट बाजूची ओळ, ओळीच्या सुरुवातीचा पहिला टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा आहे प्रत्येक ओळीला. त्यानंतर पुन्हा या एका टाक्याचे 2 करायचे. ही दुसरी ओळ आहे. पहिल्या ओळीला 2 टाके वाढले तर सुईवर 13 टाके होते, आता पुन्हा या ओळीला 2 टाके वाढतील. सगळे टाके मधल्या टाक्यापर्यंत सुलट विणायचे आहेत. हा मधला टाका आहे तो उलट विणायचा, पुन्हा पुढचे सगळे टाके सुलट विणायचे, पुन्हा या एका टाक्याचे 2 करायचे. ही उलट बाजूची ओळ झाली. शेवटचा टाका पुन्हा सुलट येईल. याच 2 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. आपण पुन्हा एकदा पाहूया. आता सुईवर 15 टाके आहेत. पहिला टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा, एकाचे 2 करायचे, सुलट बाजूची ओळ आहे ही. शेवटचे 2 टाकेपर्यंत सगळे मधले सुलट येतील. शेवटचा एक राहिलेला आहे, पुन्हा त्या एकाचे 2 करायचे. म्हणजे या ओळीला आपण 2 टाके वाढले. आता सुईवर 17 टाके आहेत. उलट बाजूची ओळ पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर पुन्हा एकाचे 2 करायचे, पुन्हा मधल्या टाक्यापर्यंत सगळे सुलट. हे पहा, हा मधला टाका ओळखू येतो. हा मधला टाका मात्र उलट बाजूने उलट विणायचा. पुन्हा शेवटचे 2 टाके उरेपर्यंत सगळे सुलट. या टाक्याचे पुन्हा एकाचे 2 करायचे, शेवटचा टाका सुलट. आता सुईवर 19 टाके आहेत. हा जो मधला टाका आहे तो स्पष्ट दिसतो. तर याच 2 ओळी रिपीट करायच्या आहेत आणि सुईवर 23 टाके झाले की थांबायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. 23 टाके सुईवर झालेले आहेत. आता पुढची ओळ पहिला उचलून घ्यायचा. टाके आता वाढवायचे नाहीये. ही सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट येईल. ही सुलट बाजूची पहिली ओळ, त्यानंतर उलट बाजूची ओळ पहिला उचलून घ्यायचा. मधल्या टाक्यापर्यंत सगळे सुलट, म्हणजे हे 11 टाके एकूण होतात पहिले. मधला उलट, पुन्हा सगळे सुलट. ही उलट बाजूची ओळ आहे. इथून पुढे याच 2 ओळी आणखी 16 वेळा विणायच्या आहेत. तर एकूण 16 ओळी आता होतील इथून पुढे, तर त्या आपण विणून घेऊया. हे पहा, 16 ओळी घालून झालेल्या आहेत. आता इथून पुढे टाके कमी होणार आहेत. तर पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर 2चा 1 करायचा. सुलट बाजूच आहे ही, मधले सगळे सुलट येतील. शेवटचे 3 टाके उरेपर्यंत मधले सगळे सुलट. पहा, शेवटी 3 टाके राहिलेले आहेत. पुन्हा 2चा 1 करायचा, शेवटचा टाका सुलट. या ओळीला 2 टाके कमी झाले, 23 टाके होते, आता सुईवर 21 टाके आहेत. उलट बाजूची ओळ पहिला उचलून घ्यायचा, मधल्या टाक्यापर्यंत सुलट, मधला उलट, पुन्हा सगळे सुलट. तर सुईवर आता 21 टाके आहेत. या 21 टाक्यांवर 4 ओळी विणून घ्यायच्या आहेत. सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट, उलट बाजूची ओळ फक्त हा मधला जो टाका आहे तो तेवढा उलट विणायचा, बाकी सगळे टाके सुलट येतील. तर याप्रमाणे एकूण 4 ओळी आपण विणून घेऊया. या 4 ओळींमध्ये कुठेही टाके कमी करायचे नाहीये. 4 ओळी विणून झालेले आहेत. आता पुढची ओळ, या ओळीला सुद्धा टाके कमी होतील. पहिला उचलून घ्यायचा, 2चा 1 करायचा, पुढचे सगळे सुलट, शेवटी पुन्हा 2चा 1 करायचा, शेवटचा टाका पुन्हा सुलट. 21 टाके होते, आता सुईवर 19 टाके आहेत. उलट बाजूची ओळ पहिला उचलायचा, मधल्या टाक्यापर्यंत सगळे सुलट, मधला उलट, पुन्हा पुढचे सगळे सुलट. आता सुईवर 19 टाके आहेत. पुढची ओळ, याही ओळीला टाके कमी करायचे आहेत. पहिला उचलून घ्यायचा, पुन्हा 2चा 1 करायचा, मधले सगळे सुलट, शेवटी पुन्हा 2चा 1 करायचा, शेवटचा टाका सुलट. 19 टाके होते, आता सुईवर 17 टाके आहेत. आपण उलट बाजूला आलेलो आहोत. यानंतर 3 ओळी या साध्या विणायच्या आहेत, टाके कमी करायचे नाहीयेत. उलट बाजूची ओळ मधला टाका सोडून सगळे सुलट विणायचे आहेत, मधला टाका उलट विणायचा. सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट विणायची आहे, एक उलट बाजूची, एक सुलट बाजूची आणि पुन्हा एक उलट बाजूची, अशा 3 ओळी होतील. तर त्या विणून घेऊया. 3 ओळी झालेल्या आहेत. सुईवर आता 17 टाके आहेत. आता इथून पुढे प्रत्येक सुलट ओळीला टाके कमी होत जाणार आहेत. ही सुलट बाजूची ओळ पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर 2चा 1, शेवटचे 3 टाके उरेपर्यंत सगळे सुलट, शेवटी 2चा 1, शेवटचा टाका सुलट. ही सुलट बाजूची ओळ झाली. 17 टाके होते सुईवर, आता 15 टाके आहेत. ही उलट बाजूची ओळ पहिला उचलायचा, मधल्या टाक्यापर्यंत सगळे सुलट, मधला उलट, पुन्हा सगळे सुलट. तर सुईवर आता 15 टाके असणार आहेत. याच 2 ओळी आत्ता घातलेल्या रिपीट करायच्या आहेत आणि सुईवर 5 टाके राहिले की थांबायचं आहे. टाके फक्त सुलट ओळीलाच कमी होणार आहे. प्रत्येक सुलट ओळीला 2-2 टाके कमी होतील. तर याप्रमाणे 5 टाके उरेपर्यंत याच 2 ओळी विणायच्या आहेत. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. 5 टाके राहिलेले आहेत. आता आपण उलट बाजूला आहोत. उलट बाजूची ओळ पहिला उचलून घ्यायचा, एक सुलट, मधला टाका उलट, पुन्हा शेवटचे 2 सुलट. ही सुलट बाजू असणार आहे. ही ओळ याप्रमाणे विणायची, पहिला उचलायचा, 3चा 1 सुलट करायचा आहे. 3 टाक्यातून याप्रमाणे सुई घालायची आणि 3चा 1 करायचा, शेवटचा टाका पुन्हा सुलट. सुईवर आता 3 टाके आहेत. उलट बाजूला आहोत आपण. ही शेवटची ओळ. हे जे 2 टाके आहेत ते न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचे, पुढचा टाका सुलट. हे उचललेले जे 2 टाके आहेत ते या एका टाक्यावरनं काढून टाकायचे.
याप्रमाणे पूर्ण आपलं पान विणून तयार झालेलं आहे. इथे हा जो धागा आहे तो असा छोटासा कट करायचा. हा धागा या शेवटच्या टाक्यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जातो. हे लार्ज साईजचं पान आहे, मोठ्या साईजचं पान आहे. हे अतिशय सोप्या पद्धतीने याप्रमाणे आपल्याला पानं विणता येतात. तर आशा आहे की हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडीओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.